आत्ताची बातमी घेऊन आलो आहे सोलापूरमधून. सोलापूर जिल्ह्यात अपघाताचे प्रमाण काही केल्या थांबायचे नाव घेत नाही. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जिल्ह्यातील विविध मार्गावर होत असलेल्या अपघातात अनेक निष्पापांचे बळी जात आहेत. विशेषतः देवदर्शनासाठी येत जात असलेल्या भाविकांचे बळी अपघातात जात असल्याचे प्रकर्षाने दिसून येत आहे. मागील आठवड्यात शनिवारी देखील अशीच घटना समोर आली आहे. समजलेल्या माहितीनुसार कल्याण ते पंढरपूर मार्गावरून तुळजापूरला दर्शनासाठी जात असताना पुलावरील सिमेंटच्या कठड्याला धडकून दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. ही घटना शनिवारी दिनांक पंधरा रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास मोहोळ तालुक्यातील पेनूर येथील पालखी महामार्गावर घडली आहे. सुरेश थेरू चेल्लम राहणार कल्याण, जिल्हा ठाणे असे अपघातातील मृतांचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी, सुरेश चेल्लम हे दुचाकी क्रमांक एम एन शून्य पाच एफ एफ आठ शून्य नऊ एक वरून शनिवारी पहाटे तुळजापूर येथे दर्शनासाठी निघाले होते. त्यांच्याबरोबर त्यांचे तीन मित्र दुचाकीवरून आले होते. दरम्यान ते आपल्या मित्रापेक्षा भरधाव वेगात दुचाकीवरून लोणावळा मार्गे शिरवळ, फलटण, पंढरपूर मार्गे मोहोळ तालुक्यातील पेनूर येथील पुलावर आले. या दरम्यान त्यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले व त्यांची दुचाकी पुलावरील सिमेंटच्या कठड्याला धडकली. या अपघातात ते गंभीर जखमी झाले. त्यांना तत्काळ पालखी महामार्ग रुग्णवाहिकेतून मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला.